Yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. बाळे ते जुळे सोलापुरात सर्वत्र बंडखोरी, आमदारांची भूमिका सस्पेन्स.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेच्या 102 जागांसाठी आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांना डावलून अनेक ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. इतर पक्षातून आलेल्या 62 उमेदवारांना भाजपने उमेदवारी दिली आहे. त्या ठिकाणी या दोन्ही आमदारांकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. निष्ठावंतांना डावलले तरी आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार अशी भूमिका विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख या दोन्ही आमदारांनी घेतली होती. त्यामुळे बंडखोरांना बळ आले आहे. आज दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेण्याची मुदत आहे. बाळे ते जुळे Solapur अशा सर्वच प्रभागात बंडखोरांनी आपले झेंडे उंचावले आहेत. त्यामुळे भाजपमध्ये बंडखोरी अटळ आहे. जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्लॅननुसार शहरात सर्व तिकिटे वाटप केली असून यावर पहिल्यापासूनच दोन्ही आमदार नाराज आहेत. प्रभाग क्रमांक 1 ते 10 पर्यंत तसेच प्रभाग क्रमांक 19 ते 26 पर्यंत मोठ्या प्रमाणावर बंडखोरी झाली आहे. दोन्ही आमदारांनी या संदर्भात बोलण्यास नकार दिला असून दुपारी 3 नंतर भूमिका जाहीर करणार असे सांगितले आहे. त्यामुळे सस्पेन्स अधिकच वाढला आहे. निवडणुकीच्या रिंगणात एकूण किती उमेदवार आणि भाजपमध्ये किती बंडखोर उमेदवार आपली उमेदवारी कायम ठेवतात हे आज 3 वाजल्यानंतरच कळणार आहे. Solapur महापालिकेसाठी मंजूर झालेल्या 1230 अर्जांपैकी किती जणांचे अर्ज माघारी घेतले जाणार याकडे निवडणूक आयोगाचे आणि राजकीय पक्षांचे लक्ष. आमदार विजयकुमार देशमुख तसेच आमदार सुभाष देशमुख यांच्या बंडखोरांनी पक्षाविरोधात थोपटले दंड. शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर म्हणाल्या, माघारी घ्या अन्यथा शिस्तभंगाची कारवाई. Solapur महापालिकेत बंडखोरी करून उमेदवारी दाखल केलेल्या उमेदवारांना दिले जात आहे स्वीकृत नगरसेवक तसेच डीपीडीसीवर घेण्याचे आश्वासन. Solapur महापालिकेच्या निवडणुकीत ऐनवेळी शिवसेनेचे एबी फॉर्म नाकारून भाजपकडून प्रभाग 6 मधून उमेदवारी अर्ज भरणारे गणेश वानकर यांच्या विरोधात अर्ज भरलेल्या 4 अपक्षांना महाविकास आघाडी पॅनलकडून मिळणार ताकद. महाविकास आघाडी 5 जानेवारी रोजी मेळावा घेऊन सोलापुरात महाविकास निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडणार.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर 5000हून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क 7447745500 आणि 7447745501.
Solapur महापालिकेच्या निवडणुकीसाठी आजपासून ईव्हीएम मशीनची केली जाणार तपासणी. हुतात्मा स्मृती मंदिराच्या पाठीमागे 3 दिवस सुरू राहणार ही मोहीम. राजकीय प्रतिनिधींनी उपस्थित राहण्याचे आवाहन. नाट्यकलावंत प्रशांत दामले यांच्या उपस्थितीत सोलापुरातील किर्लोस्कर सभागृहात उद्या सायंकाळी रंगकर्मी पुरस्कारांचे होणार वितरण. दक्षिण Solapur तालुक्यातील दोड्डी येथील शेतरस्ता खुला करण्यासाठी गेलेल्या मंडल अधिकाऱ्याला हातपाय तोडण्याची धमकी दिल्याप्रकरणी 8 जणांविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. Solapur जिल्ह्यात रब्बीची सरासरी 102% पेरणी. यंदा मुबलक पाणीसाठ्यामुळे उन्हाळी पिकेही साधणार. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांची माहिती. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात जीर्ण झालेल्या 37 मूर्ती बदलल्या जाणार. सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची माहिती. फेब्रुवारी व मार्च महिन्यात होत असलेल्या 10वीच्या परीक्षेसाठी 188 तर 12वीच्या परीक्षेसाठी 119 परीक्षा केंद्रे निश्चित. माध्यमिक शिक्षण अधिकारी सचिन जगताप यांची माहिती. मुंबई हायकोर्टाच्या निर्णयानंतर वीज आयोग जाणून घेणार ग्राहकांचे म्हणणे. दरवाढीवर आजपासून पुन्हा जनसुनावणी. ग्राहकांना मत मांडण्याची मिळणार संधी. पौष पौर्णिमेनिमित्त जेजुरीतील खंडेरायाच्या मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई. म्हाळसादेवी विवाह सोहळ्यानिमित्त गडकोटला आकर्षक सजावट. पुण्याहून धावणार 60 नवीन रेल्वे. स्थानकावर होणार 6 नवीन फलाट. यामुळे प्रवाशांची सोय होणार आणि रेल्वे गाडी तसेच डब्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढवली जाणार. तसेच वेटिंग तिकिटांचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल. हेमंतकुमार बेहरा, जनसंपर्क अधिकारी, रेल्वे विभाग पुणे यांची माहिती.
हॉटेल सेंटर पॉइंट, Solapur शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी सात रस्ता येथे वसलेले हॉटेल सेंटर पॉइंट आरामदायी आणि सुरक्षित मुक्कामासाठी उत्तम पर्याय. डिलक्स रूम, एक्झिक्युटिव्ह रूम, अलिशान सूट्स, फॅमिलीसाठी स्टुडिओ रूम, सर्व AC rooms, 5000 square feet, secured parking, car rental service, complimentary breakfast, मोफत वायफाय. पत्ता: हॉटेल सेंटर पॉइंट, सात रस्ता, बिग बाजारच्या समोर, Solapur. संपर्क 7058652875. व्यवसाय, कुटुंबीय सहल किंवा प्रवासासाठी हॉटेल सेंटर पॉइंट, आरामाचा विश्वास.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
भाजप उद्या प्रचाराचा नारळ फोडणार. सीएम देवेंद्र फडणवीसांचा इचलकरंजीत रोड शो. रवींद्र चव्हाणांची कोल्हापुरात पदयात्रा. ई-केवायसी न करणाऱ्या लाडक्या बहिणींना मोठा फटका. 67 लाख महिला योजनेच्या लाभापासून वंचित. राज्यातील कृषी क्षेत्रात अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी राज्य सरकारकडून 30 कोटींचा निधी मंजूर. कृषी क्षेत्रातील उत्पादन वाढवणे, हवामानाचा अंदाज आणि पीक व्यवस्थापन यामध्ये एआयचा वापर करणे हे या धोरणाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. वंदे भारतची पहिली शयनयान गाडी धावणार. देशातील पहिली वंदे भारत शयनयान रेल्वे गुवाहाटी आणि कोलकाता दरम्यान धावणार असून जानेवारीच्या दुसऱ्या पंधरवड्यात पंतप्रधानांच्या हस्ते होणार उद्घाटन. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची घोषणा. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सीबीएसई 10वी आणि 12वीच्या परीक्षेत 3 मार्च 2026ला होणारे पेपर पुढे ढकलण्यात आले आहेत. 10वीचा 3 मार्चचा पेपर 11 मार्चला तर 12वीचा 3 मार्चचा पेपर 10 एप्रिलला होणार.
Kia, movement that inspires.
FASTag वापरणाऱ्यांना मिळणार दिलासा. नव्या निर्णयानुसार ज्यांच्या मोटारीवर फास्टॅग आधीच आहे त्यांच्यासाठी आता केवायसी बंधनकारक नसेल. एनएचएआय कडून माहिती प्रसिद्ध. हरिद्वारमध्ये 2026च्या पहिल्याच दिवशी भाविकांचा जनसागर लोटला. भाविकांचे गंगामातेच्या पाण्यात पवित्र स्नान. काश्मीरमध्ये निसर्गाची पांढरी शाल. सोनमर्गमध्ये गेल्या 24 तासांपासून बर्फवृष्टी. पर्यटकात आनंदाचे वातावरण. केंद्र सरकारकडून तंबाखूजन्य पदार्थांवर 1 फेब्रुवारीपासून उत्पादन शुल्क आकारले जाणार. सरकारकडून कडक नियमावली जारी. बांगलादेशी क्रिकेटपटू मुस्तफिजूरला केकेआर संघातून बाहेर काढा. आध्यात्मिक गुरु देवकीनंदन ठाकूर यांचा शाहरुख खानच्या केकेआरला इशारा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.